News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
गंगाखेड तालुक्यातील एका शेतमजुराच्या घरामध्ये जन्म घेतलेले शंभूदेव सुखदेव खटिंग हे सध्या धाराशिव नगरीमध्ये उद्योजक म्हणून सुप्रसिद्ध झालेले आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून ते धाराशिव नगरीमध्ये वास्तव्यास आहेत. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमधून ते कसंबसं शिकलेले आहेत. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी पैसे नसल्यामुळे मग त्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये नोकरी मिळवली. गंगाखेड तालुक्यातून धाराशिव येथे या उद्योगामध्ये नोकर म्हणून दाखल झालेले शंभूदेव खटिंग आपल्या जिद्द, मेहनत आणि इमानदारीच्या बळावर त्याच कारखान्याचे मालक झालेले आहेत. त्यांच्या इमानदारीचे फळ त्यांना मिळालेले आहे. सध्या धाराशिव आणि या भागातील दूरदूरवर यशस्वी उद्योजक म्हणून त्यांना ओळखले जात आहे. म्हणून अशा या जिद्दी, मेहनती आणि इमानदार व्यक्तिमत्वाच्या शंभूदेव खटिंग यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी शंभूदेव रावसाहेब खटिंग. मी माझ्या कारखान्याची सुरुवात 2014 साली केली आणि त्या कारखान्याची सुरुवात माझ्या मुलीच्या नावाने केली. माझ्या मुलीचं नाव सरस्वती असल्यामुळे मी माझ्या कारखान्याला नाव सरस्वती सिमेंट प्रॉडक्ट असे देण्यात आले.
नमस्कार, माझं नाव सरस्वती शंभूदेव खटिंग आहे.
तुमचे वडील शंभूदेव खटिंग एक यशस्वी व्यक्ती खरं तर, आणि उद्योगातल्या यशापेक्षा सुद्धा एक व्यक्ती म्हणून ते खूप प्रामाणिक आहेत.
हो.
कारण अशी माणसं आत्ताच्या काळात नाहीत खरं तर जास्त.
बरोबर आहे.
तर अशा व्यक्तीच्या पोटी आपण जन्म घेतला, तर एक मुलगी म्हणून काय वाटतं नेमकं आज त्यांची आम्ही यशोगाथा मुलाखत घेतली आज, बोला.
माझे वडील माझ्यासाठी खरं पाहिलं तर अंबानीपेक्षा कमी नाही आहेत.
बरं.
कारण जेव्हापासनं मी त्यांना बघते आहे लहानपणापासनं की मला बहीण भाऊ नाही आहे, मी एकुलती एकच आहे. तर आमची जेव्हा कॅपॅसिटी नव्हती तेव्हा पण मी एखाद्या वस्तूकडे जर हात दाखवला की पप्पा मला ही गोष्ट पाहिजे, तर त्यांनी माझे सगळे लाड पूर्ण केलेले आहेत आतापर्यंत. आणि जेव्हा परिस्थिती नसतानासुद्धा त्यांनी मला खूप सपोर्ट केला. जसं की आजकाल पाहिलं तर मुला-मुलीमध्ये बऱ्याच प्रमाणात भेद केला जातो की मुली जर असतील तर म्हणजे जास्त बघितलं जात नाही किंवा त्यांना जास्त फ्रीडम दिलं जात नाही. तसं पाहिलं तर वडिलांना मी कधी सांगितलं की मला हे करायचं आहे, मला ते करायचं, तर त्यांनी आत्तापर्यंत मी मुलगी आहे ह्या हिशोबाने कधी पाहिलंच नाही. मी त्यांचा एक मुलगाच आहे ह्या नजरेतून त्यांनी मला पाहिलं आणि प्रत्येक वेळेस प्रोत्साहनच देत गेले. तर कुठलीही गोष्ट करण्यासाठी त्यांनी मला सपोर्ट केला आणि म्हणूनच मी आज त्यांच्या आशीर्वादाने यशस्वी आहे.
परिस्थिती कशी असो, परंतु तशाही परिस्थितीमध्ये लेकरांसाठी बाप परीस असतो.
बरोबर आहे, अगदी खरं आहे.
कारण कुठलीही वस्तू मागितली की ते सोनं करतात नाही का, म्हणजे आपलं ते मिळतच ते.
हो, हो, बरोबर.
तर असा हा जगावेगळा बाप, जे अगदी निर्मळ, प्रामाणिक, इमानदार, चारित्र्यसंपन्न, सगळे गुण सामावलेले वडील तुमचे.
हां. बरोबर.
आज त्यांच्या आम्ही यशोगाथा घेतोय, मुलाखत घेतोय, काय वाटतं नेमकं आज?
आज तसं पाहिलं तर हा आमचा खूप भाग्याचा दिवस आहे मानला जाईल आणि वडिलांनी जे आत्तापर्यंत केलं आहे ते सगळं श्रेय जे आहे त्या सगळ्या कुटुंबाचं आहे. आमच्या सगळ्यांनी एकमेकांसाठी सपोर्ट केला आहे आणि त्यामुळेच आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो आहे. त्यामुळं खरंच आज मला त्यांचं खूप कौतुक वाटतं आहे आणि अभिमानही वाटतो आहे.
एक टर्म अशी असते की घ्यायचं असते
बरोबर.
आणि दुसरी टर्म असते की द्यायचं असते.
बरोबर.
तुमचा आता घ्यायचा रोल संपलाय, आता द्यायचा आहे आता.
<chuckles> अगदी खरं आहे. हां.
तर आज या घडीला द्यायचा म्हणल्यानंतर बाबांना काय द्यायला नेमकं आता?
मी त्यांच्यासोबत मुलगी या नात्यानं तर नेहमीच असणार आहे. पण ज्यांनी तसं त्यांनी मला आत्तापर्यंत जसा सपोर्ट केला तसं इथून पुढे मीही त्यांचे प्रत्येक शब्द जे आहेत त्यांना मान देऊन इथून पुढे त्यांच्यासोबत मी सुखदुःखात आणि प्रत्येक कष्टाच्या वेळेस, दुःखाच्या वेळेस मी त्यांच्यासोबत असणार आहे.
जीतने की चाहत हर कोई रखता है, मगर जीतता वही है जो यहाँ दिल लगा के काम करता है. आपण कुठल्या कुटुंबात जन्म घेतला, कुणाच्या पोटी जन्म घेतला, ज्यांनी जन्म दिला त्यांचे फक्त आभार मानायचे आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादानं माणसाला पुढं जाता येतं. आईवडिलांनी नेमकं काय द्यावं, तर मला असं वाटतं की आईवडिलांनी चांगले संस्कार द्यावेत आणि हे संस्काराचं बीज लेकरामध्ये पेरलं की लेकरं मग भरकटत नाहीत, तर त्यांना यश मिळतंच. आज यशोगाथा मांडतोय मी एक अशा व्यक्तीची की ज्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की आपणही असंच बनलं पाहिजे, नाही का? आपण ज्यावेळेला आपल्यासमोर काही आदर्श असतात त्यावेळेला निश्चितपणे आपल्यालाही जगावं असं वाटतं. मी अर्थातच आज बोलतोय त्या थोर व्यक्तीबद्दल, त्या देव माणसाबद्दल की ज्यानं मोठ्या जिद्दीने, कष्टाने इथवरचा प्रवास पूर्ण केला. धाराशिव नगरीमध्ये MIDCमध्ये सरस्वती सिमेंट प्रॉडक्ट्स आणि सिमेंट पाईप हा त्यांचा कारखाना, त्यांचा उद्योगाच्या माध्यमातून संभुदेव खटिंग इथपर्यंत कसे आले, त्यांचा नेमका काय प्रवास आहे, कारण ते मूळचे गंगाखेड तालुक्यातील. पाहायचं आहे आपण की नेमका त्यांचा प्रवास, त्यांची यशोगाथा काय आहे. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, गावाकडून, नाही का?
नमस्कार. Yes sir.
एका सालगड्याचे तुम्ही मुलगा, नाही का?
हो.
तर काय नेमकं बालपण कसं होतं, बालपणीच्या काही आठवणी आम्हाला सांगा. तुमचे वडील, आई, फार तुम्ही मगाच उल्लेख केला की फार कष्टाचे दिवस होते, तर आम्हाला ते दिवस आज ऐकायचे आहेत.
हो. बिलकुल सर.
माझे वडील एका शेतमजूर काम करतात, त्यांचा मी मुलगा, त्यांच्या पोटी जन्म घेतला. आमचे खडतर प्रवास मी खूप पाहिलेला आहे. आणि असं करता करता माझ्या घरात शिक्षणवाला म्हणलं तर कोणीच नव्हता. असे शिक्षित फॅमिली जे म्हणतो आपण तशी आमची फॅमिली. तेवढ्या ह्या प्रवासामध्ये मला आईवडिलांनी कसं तरी करून, माझे 4 भाऊ आहेत मला, त्या भावानी खर्च करून आत्तापर्यंत मला शिकवलं, त्यांचे खूप खूप आभार. आता माझे वडील नाही आहेत, माझी आई आहे. आता मी आईपाशी इथंच राहतो मग.
साहेब, अगदी आत्ता उल्लेख केला की वडील सालगडी होते. आम्हाला थोडंसं ऐकायचं आहे की लहानपणी जे तुम्हाला आठवतं आज, म्हणजे कसे दिवस होते, काय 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 करायचे वडील, नेमकं कसं घर भागायचं ते सांगा.
वडील माझे शेतमजूर असल्यामुळे शेतीमध्ये काम करायचे, त्याच्यातून जो पैसा मिळतो त्याच्यातून उदरनिर्वाह व्हायचा. माझं गाव गंगाखेड तालुक्यात महातपूर या एक 9 किलोमीटर अंतरावर होतं. तिथून जाऊन येऊन करायला मला STला पैसेसुद्धा नसायचे. तर मी एका शेतकऱ्याकडं नोकरी केली, त्यांचं दूध वाहिलं, त्या दुधाच्या मोबदल्यामध्ये मला त्यांनी सायकल घेऊन दिली आणि त्या सायकलवर मी त्याचं सकाळी 7 वाजता उठून गंगाखेडला दूध घालायचो आणि तिथून घरी वापस येऊन माझं जेवण करून डब्बा घेऊन 9 वाजता शाळेत जायचं. असे आम्ही खूप हालाकीचे दिवस पाहिले.
हाल खूप झाले परंतु हाल सोडले नाहीत, नाही का?
सोडले नाही.
तर शिक्षण कितीपर्यंत झालं, कसं झालं नेमकं? त्याचबरोबर तुमच्या वडिलांनी तुमच्यावर दिलेले जे काही संस्कार आहेत किंवा आणखी आम्हाला काय तुमच्या शालेय जीवनातल्या तुम्ही घेतलेले कष्ट या आम्हाला काही आठवणी सांगा.
खडतर प्रवास म्हणजे आम्हाला पैसे तर नसायचेच, मग कसं तरी शिकवायचं म्हणून शिकवायचं. वडिलाला त्या शिक्षणातलं मधलं काहीच ज्ञान नसायचं. भावानी पण आमच्या सपोर्ट करायचा, आम्ही जाऊन येऊन करायचं. असं करत करत मी 10वीपर्यंत शिक्षण शिकलो. 10वीला बी दुसऱ्या वर्षाला पास झालो, पहिल्या वर्षी पास झालो नाही. मग कसं तरी करता करता 11वी केली, 12वीला परत नापास झालो. मग आमच्या वडिलाची परिस्थिती तिथून पुढे शिकवायची नसल्यामुळं भाऊ वगैरे सगळे वैतागून गेले, याचा खर्च करायचा कसा. मग त्यांनी म्हणले तू माझ्याबरोबर कामाला चल. मी त्याच्याबरोबर या अशा फॅक्टरीमध्ये कामाला गेलो. तिथं 15-20 रुपये रोजानं काम करत होतो. काम करत असताना माझ्या पोटाला मार लागला व तिथं TM Sawant आपले उस्मानाबाद धाराशिवचे माजी खासदार होते, त्यांच्या फॅक्टरीत मी काम करायचो. ते करत असताना मला आजार, कॅन्सरसारखा एक आजार झाला.
बरं.
त्या आजारात पण माझ्याकडं परिस्थिती नव्हती. कॅन्सर म्हणजे काय मला माहीत नव्हता, पण कॅन्सरसारखा आजार उद्भवला. पण TM Sawant साहेबांनी मला त्या आजारातून पूर्ण बरं होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. माझे जसे जन्मदाते आईवडील आहेत तसेच ते माझे अन्नदाते आईवडील म्हणून मी त्यांना समजतो.
वा. साहेब, मग एक उल्लेख केला की तुम्ही खूप कष्ट घेतले, अगदी गंगाखेडला दूध घातलं, वाटेल ते काम केलं, परंतु हे सगळं करत असताना तुम्ही एक गोष्ट गमावली नाही, ती म्हणजे तुमचा प्रामाणिकपणा.
हो. हां. प्रमाण हे माझ्या वडिलाची शिकवण आहे.
काय एक बऱ्याच वेळा काय असतं की पैसा, लालसा ही प्रत्येक माणसामध्ये असते, पण प्रामाणिकपणा हा फार कमी लोकात असतो. तर प्रामाणिकपणा जो तुमच्यामध्ये वाढीस लागला त्याचं कारण तुमचे आई-वडील नाही का, की ज्यांनी तुमच्यामध्ये या गोष्टी दिल्या खरं तर.
हो. बरोबर.
तर एक विचारावंसं वाटतं की प्रामाणिकपणे जगत असताना जे काही त्रास होतो का, म्हणजे तोटा असतो का फायदा असतो?
प्रामाणिकपणा जगण्यासाठी त्रास खूप होतो, पण त्याचा फायदा बऱ्याच कालांतरानं होतो, हा दिसून येत नाही.
वा,
पण सत्य ते सत्यच असतं. म्हणून हे आम्ही सत्यांना जगत आलोत आतापर्यंत. हा सत्याचा विजय म्हणलं तरी हरकत नाही.
छान. सत्याचा विजय होतोच.
हो.
मला असं वाटतं की सत्य परेशान हो सकता है मगर पराजित नाही, नाही का?
पराजित नाही होऊ शकत. बिलकुल सर.
तुम्ही संघर्ष करत असताना अनेक प्रसंग घडले, प्रसंगी तुमचं थोडंसं बोटही छाटल्या गेले.
हो.
आम्हाला तो किस्सा ऐकायचा आहे खरं तर.
बरोबर आहे. मी मजूर म्हणून त्या फॅक्टरीत कामाला गेलो असताना
सावंत साहेबाच्या.
TM Sawant साहेब, माजी खासदार धाराशिवचे, त्यांच्या फॅक्टरीत कामाला गेलो असताना, काम करत असताना अचानक लाईट गेली. लाईट गेल्यावर ती मशीन लोड घेत नव्हती. त्याला आम्ही असं पुश करायचो, ढकलावं लागायचं. ढकलत असताना, ढकलत असताना अचानक लाईट आली आणि ते एकदम वेग घेतला आणि त्याच्यात माझं बोट सापडलं आणि बोटाचा तुकडा पडला माझ्या.
अच्छा.
तर त्या
बोटाचा तुकडा पडला हा प्रसंग फार मोठा आहे नाही का, पण तरी तुम्ही डगमगला नाहीत.
हो. डगमगलो नाही आणि साहेबांनी मला खूप धीर दिला.
वा.
पूर्ण दवाखान्याचा साहेबांनी खर्च केला आणि तिथून पुढे माझे दिवस चांगले आले. ते म्हणले, आजपासून तू काम करायचं नाही, माझ्या फॅक्टरीत मॅनेजर म्हणून राहा.
खटीक साहेब, ज्यावेळेला परिस्थिती वाईट असते त्यावेळेला दिवस वेगळे असतात आणि परिस्थिती चांगली झाली की दिवस वेगळे असतात.
होय. हो.
तर गरिबीमध्ये जे दिवस काढले तो अनुभव काय होता नेमका, म्हणजे काय काय आठवणी ना, कटू आठवणी खरं तर, ज्या कधीही विसरता येणार नाहीत अशा.
गरिबी ही प्रत्येकाच्या नशिबाला येऊच नाही.
या.
खरं तर त्या गरिबी इतकी पाहिली आम्ही. मी सांगा, कधी भाजीला कालवण नसायचं घरी. चटणी भाकरी घेऊन मी शाळेत जायचो. ते डब्बा खायचा. लोकांच्या, माझ्या मित्राच्या बरोबर टिफिन डबा असायचा, आम्हाला टिफिन डबा नसायचा. आम्ही त्या चिरगुटाच्या धुडक्यामध्ये भाकरी बांधून न्यायची, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून, शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा मुलगा म्हणून. त्यावेळेस लोक मला नाव ठेवायचे, लाज वाटायची म्हणून मी एका बाजूला बसून त्याच्या मित्राबरोबर सुद्धा मी जेवायला बसायचो नाही, इतकं वाईट वाटायचं. पण ती परिस्थिती आज राहिलेली नाही. परमेश्वरानं आज चांगलं केलं.
मला असं वाटतं की बिरुदेवाच्या साक्षीनं शंभूदेवाचं चांगलं झालं खरं तर नाही का.
येस.
मला एक विचारावंसं वाटतं की अगदी कष्ट घेतले, प्रामाणिकपणे लढलात आणि असं म्हणतात की शेवटी देव आहे, देव कुठून तरी आपल्याला पाहिला असतो आणि त्याची पुण्य देवाचा आशीर्वाद आपल्या कामाला येतो नाही का.
हो. बरोबर.
सालगडी असणारे वडील, म्हणजे सालाने कामं करणारा बाप आज खरं तर असायला पाहिजे होते हे बघायला.
हो. हो. हो, बघायला.
आज या प्रसंगी काय वाटतं नेमकं, म्हणजे काय त्यांची, म्हणजे कशा प्रकारे त्यांना मिस करता तुम्ही आज?
माझे वडील असते असतं त्यांना खूप आनंद झाला असता हे सांगायला.
निश्चितपणे, येस.
पण ते आज आपल्यात नाही आहेत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पण त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत अजूनही आहे, मी विसरू शकत नाही.
आणि निश्चितपणे मला असं वाटतं की ही मुलाखत मी तुमच्या वडिलांना समर्पित करतो की ज्यांनी तुम्हाला घडवलं खरं तर. मला असं वाटतं मी मुलाखत पाहणाऱ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की बाबांनो, लेकरांना पैसे द्या अगर न द्या, परंतु चांगले संस्कार द्या, चांगलं शिकवा त्यांना.
हो. नमस्कार. बरं.
आणि जर काय द्यायचं असेल तर प्रामाणिकपणा, त्यांचं चारित्र्य नाही का, अनेक बाबीवर आईवडिलांनी कष्ट घेतले पाहिजेत.
बरं.
साहेब, उद्योगामध्ये कसे आलात? कारण उद्योगातली तुमची यशोगाथा आम्हाला खरी ऐकायची आहे आता.
उद्योगामध्ये साहेब माझी यशोगाथा अशी आहे, मी लेबरपासून सुपरविजन केलं, सुपरविजननंतर मॅनेजर झालो, मॅनेजरनंतर मालक झालो. पण माझी परिस्थिती आहे तीच आहे. मला कधीही गर्व आला नाही किंवा असं वाटत नाही की आज मी मालक आहे. मला अजूनही वाटत नाही. सुदैवानं माझं आज अपंगत्व आलं आहे तरी मी हार मानलेली नाही.
वा.
पण अजूनही माझी तळमळ जिद्द चालूच आहे. माझ्या सचोटीला मला सहकारी चांगले मिळाले. माझे <clears throat> कामगार नातेवाईकच आहेत, ते मला वेळोवेळी सहकार्य करतात. माझी पत्नी जरी अडाणी असली तरी रात्रंदिवस उभा राहते. मी बाहेरची कामं करायचो, पत्नीने फॅक्टरीची कामं पाहायची. मला एकच मुलगी आहे, तिला पण मी शिक्षण देऊन आरोग्य खात्यामध्ये समाजसेवेचं काम करते. तिनं ती स्वतः आता तिच्या तिच्या पायावर वेल सेटल आहे.
खटिंग साहेब, सुरुवात मला ऐकायची खरं तर, म्हणजे हे सगळं तर असं वाटतं की सगळं स्वप्नवत आहे नाही का, की सालगड्याचा मुलगा, मजूर असलेला मुलगा, आणि तो आज अगदी स्वतःच्या गावापासून अगदी 100-125 किलोमीटर येतो इथं आणि स्वतःचं विश्व निर्माण करतो.
हो. हो.
हे सगळं कसं वाटतं, स्वप्नात घडल्यासारखं वाटतंय किंवा चित्रपटाची स्टोरी वाटते, आणि खरंच आहे सत्य हे.
बिलकुल.
तर साधारणतः dharashiv नगरीची आपण निवड का केली, त्याच्या मागचं कारण काय ठरलं, किंवा इथं येऊन किती वर्ष झाले तुम्हाला, आणि या पूर्ण प्रवासामध्ये काय काय नेमके अडथळे आले ते सांगा.
सर, मी 1992ला, 1998ला मी इथं आलो.
1998ला.
1998ला इथं as it is नोकर म्हणून आलो.
बरं बरं.
हे कारखाना ॲज it is tender निघालं होतं. आमचे परभणीचे मालक लोहेकर साहेब यांनी हा कारखाना घ्यायचं ठरवलं. त्यावेळेस मला इथे घेऊन आले, ते कारखाना बघितला, म्हणजे तू कारखाना बघ, आवडला तर घेऊन टाकू. आणि सर माझ्याकडं तू पैसे लाव, पैसे मी पूर्ण लावतो, तू मेहनत लाव. त्या उद्देशावर मी इथं आलो. जागा पाहिली, कारखाना डन केला.
आणि डन केल्यापासून मी त्यांच्याकडं 15 वर्ष नोकरी केली.
बरं.
म्हणजे एकदम चांगल्या इमाने इतबार ज्याला म्हणतो, कष्टानं कमाई करून दिली त्यांना. आणि असं करता करता इथं 15 वर्ष मी नोकरी केली.
बरं.
नोकरी करत असताना इथलचा उस्मानाबादकराचा सहवास मला लाभला. इथले जिव्हाळ्याचे मित्र मला भेटले.
बरं.
आज त्या मित्रांमुळेच मी इथं आहे.
कोणते कोणते मित्र भेटले तुम्हाला?
मित्राचं नाव सांगाल तर आज माझे संतोष शेटे हे मित्र आज आपल्यात नाही आहेत.
अच्छा.
गेल्या फेब्रुवारीमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन तो स्वर्गवासी झाले. त्यांचं मला खूप सहकार्य लागलं. तसेच प्रवीण काळे आता आहेत, सुनील गर्जे साहेब, त्यांनी मला वेळोवेळी मदत केली. कारखाना घेण्यापासून तर आज तगायत मी त्यांच्याबरोबर आहे. त्यांचा मला पाठिबळ आहे. त्यांच्यामुळेच मी इथं आहे असं मला वाटतं.
अच्छा.
त्याच्यामुळे मी हे क्षेत्र निवडलं. इथं 15 वर्ष मी इमान एतबार मालकाशी नोकरी केली. त्यावेळेस मालकाला वाटलं की बाबा नाही, आता मी माझं परभणी हे गाव दूर पडतं, मी तिथंच कारखाना टाकणार आहे. त्यावेळेस त्यांनी हा कारखाना विकायचं ठरवलं. त्यावेळेस मी म्हणलं, बा साहेब कारखाना विकू नका. नाही म्हणले, आपल्याला तिथं टाकायचं आहे. मग त्यावेळेस त्यांनी म्हणलं, मग ती विकायचं तर मग तूच लावून घे, माझ्याकडे काही पैसे नाहीत म्हणलं साहेब. मग कसं करतो काय करतो विचारचारणी झाल्यावर ते म्हणले ठीक आहे तू घेऊन टाक. माझी शेती होती गावाकडं वडिलोपार्जित. मला सर आमच्या गावचेच असल्यामुळे म्हणलं शेती तुम्ही घ्या, कारखाना मला लावून द्या. शेती मलाच कोणी करणार नाही म्हणले, काय करायचं शेती घेऊन शिनी, मला शेती विकून पैसे द्या. ठीक आहे म्हणले. सर खोटं सांगत नाही, माझ्याकडं कारखाना घ्यायच्या वेळेस फक्त 25,000 रुपये होते.
अरे!
मी 25,000 रुपये मालकाला दिले आणि मालकानं ते घेतले आणि इसार पावती करून मला कारखाना 25,000 रुपया नावचा करून दिला.
म्हणजे त्या मालकाने जर तुमच्यात काय पाहिलं असेल तर इमानदारी पाहिली.
इमानदारी पाहिजे, प्रामाणिकपणा.
शेवटी प्रामाणिकपणाचा हा विषय झाला.
हे माझ्या भूतो न भविष्य मी कधीच घेऊ शकलो नसतो, ते मला आज घडलं.
या.
फक्त या इमानदारीचं चीज झालं आज.
लोक म्हणतात की कलियुग आहे, इमानदारीच काही चालत नाही. पण मला असं वाटतं तुमच्याकडे पाहून की इमानदारी चालते.
नाही नाही, बिलकुल नाही. हो, चालते आणि टिकते आणि त्यालाच यश आहे.
या.
100% यश आहे,
प्रामाणिकपणे काम करत राहा तर तुम्हाला यश मिळतच नाही का?
100% यश मिळतं.
अगदी एका मजुराचे मॅनेजर झालात, मॅनेजरचे आता मालक झालात.
हो हो.
तर एक विचारावं असं वाटतं की या पूर्ण यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता? म्हणजे कोणामुळे घडले सगळं हे असं तुम्हाला वाटतंय?
आजच्या या उस्मानाबादकर असं तर माझ्या फक्त मित्रांना श्रेय देतो.
अच्छा, बरं.
मित्रामुळेच मी घडलो असं मी सांगू शकतो.
यशाचं नेमकं रहस्य काय तुमच्या या 10-5 वर्षामध्ये तुम्ही स्वतः उभा राहत स्टँड झालात तुम्ही नाही का?
होच.
अनेक संकट आले, अपंगत्व आलं, पण असं म्हणतात की ज्याला पुढं जायचं आहे की त्याला कारण नसतं, तो सतत पुढे चाललेला असतो.
हो हो हो, बिलकुल.
तर तुमच्या यशाचं काय नेमकं रहस्य असं तुम्हाला वाटतं?
यशाचं रहस्य म्हणजे एकच, मी कधीही श्रीमंती ही पाहिलेली नाही, मी गरिबी पाहिलेली. गरिबी हे काम करत असताना गरीब माणसाला सोबत घेऊन चाललो आणि ते माणसं माझ्यासोबत आजही आहेत. माझ्या साडूचा मुलगा शेषराव भाकरे म्हणून आहे. मला मुलगा नाही आणि एकच मुलगी आहे. एवढे माझ्यावर संकट आले पण ह्यांनी मला कधीही मुलाची जाणीव होऊ दिली नाही. ह्यांनी मुलाप्रमाणे मला माझ्या मुलीने आणि माझ्या साडूच्या मुलाने शेषराव भाकरे यांनी प्रत्येक संघर्ष माझ्यासोबत केला आणि ते सुद्धा आज ड्रायव्हर म्हणून आहे. माझा <clears throat> साडूचा मुलगा driver cum labour cum manager cum मालक, आजसुद्धा तो माझ्यासोबत काम करतो.
अरे वाह! अच्छा.
आम्ही कामाची कधीही लाज लज्जा बाळगलेली नाही.
सगळा प्रवास.
सगळा प्रवास आम्ही कष्टानं करतो, आजही करतो, कालही केला, अजूनही करणार आहे.
तुमचा मला एक आणखी गुण आवडतो, प्रामाणिकपणा तर आहेच, पण तुम्ही मग उल्लेख केला की मी माझ्या आईजवळ राहतो.
हो.
<chuckles> तर आजही तुमच्या मातोश्री आहेत, आई आहेत.
हो. आहे.
तर आईला तुमचा हा जो प्रवास आहे, तुमचं यश पाहून काय वाटतं नेमकं आईला आज?
आईला आता थकल्यात त्यांनी, पण मला वाटतं की बा माझे वडील असते तर अजून आनंद झाला असता. पण आईला बघितलं की मन समाधान होतंय. मी जरी अपंग असलो, माझ्या आईची सेवा माझी मिसेसच करते, पण मी सांगतो करतो आईला असं दवाखाना हे वेळोवेळी करतो, पण पूर्ण सेवा माझी पत्नीच करते आजही रोजी, आतापर्यंतही केली.
आपल्यासारखी मुलं आपल्यासारखी आपल्यासारखी मुलं प्रत्येक आईला मिळोत.
हो.
कारण या जगामध्ये पैसा कमवून पुढे गेलेली मुलं आहेत, परंतु आई-वडिलांना विसरतात, नाही का?
हो. हो.
आणि मग पैशाच्या धुंदीमध्ये ते वावरतात.
हां.
तुमचं मात्र तसं नाही. अगदी आईची सेवा, अगदी पाहुण्या-रावळ्यांकडे लक्ष.
हो. हो.
मग आता कधी गावाकडं येता जाणं आता मग?
हो, जातो ना सर.
बरं.
महिन्या 2 महिन्याला गावाकडे चक्कर असते.
गावाकडे जेव्हा जाता, ज्या लोकांनी भावकीतल्या पाहुण्या-रावळ्यांनी तुम्हाला बघितले, की हा तर मजूर होता बाबा.
हो. हो. हो.
मग मजूरचा हुजूर कसा बनला? मग तुम्हाला लोक विचारत असतील ना?
हो. हो सर.
मग काय सांगता त्यांना?
गावाकडच्या लोकांनी सुरुवातीला मला नावं ठेवले, बाबा तू आई वडिलावरची जमीन विकून चालला, काय पोरगं आहे म्हणले, असं बरोबर नाही, काय नाही.
<chuckles>
शेत विकायला विकू देत नव्हते, विरोध केला भावकीच्या लोकांनी, गावाच्या लोकांनी. पण मी कठोर निर्णय घेतला. मी माझं शेत वडिलोपार्जित विकलं आणि कारखाना घेतला. त्याच माझ्या कारखान्याच्या बळावर मी त्याच जिद्दीनं तेवढीच जमीन त्याच गावात तिथंच घेतली.
वाह! अच्छा.
ते आज माझ्या भावाकडे सुपूर्द केली. माझा भाऊ तिथं करून खातोय, त्याच्यात मला समाधान आहे.
मला असं वाटतंय जिथं हरपलं तिथं ते शोधलं पाहिजे, नाही का?
शोधलं पाहिजे.
<chuckles> आणि तुम्हाला ती ताकद देवाने दिली खरं तर.
दिली सर.
वाह! अच्छा.
माझा एक मित्र आहे नलावडे आबा म्हणून, भूमचे आहेत. गुरु मानतो आम्ही सर्वजण त्यांना.
बरं.
आम्ही एका सहलीला जात असताना सर्वजण मालक होते का म्हणजे त्या प्रवासामध्ये, आणि मी एकटा नोकर होतो.
बरं.
पण त्यांनी मला कधी नोकर म्हणलंच नाही, सोबत घेऊन चालायची. उस्मानाबादची खासियत आहे.
अच्छा.
हे जे माझा मित्रमंडळी ग्रुप आहे यांनी मला कधीच कमी पडू दिलं नाही आणि कधीही मालक म्हणून माझ्यासोबत राहिले. पण मला उणीव जाणवत होती. तर त्याच्यातला एक ते गुरु आम्ही मानतो त्यांना, नलावडे आबा, त्यांनी मला एक शिकवण दिली, कानमंत्र दिला, खटिंग साहेब तुम्ही एवढे कष्ट करताय, कष्टानं मोठं होत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला मालक व्हावं लागेल.
तर त्यासाठी आपली ऐपत नव्हती, त्यांना पण माहीत होतं. ठीक आहे म्हणले, नसू द्या, पण तुम्ही सचोटी, जिद्द ह्याच्यावर तुम्ही मालक होऊ शकता. जर तो कष्टानं माणूस मोठा झाला असता तर वडरं किती मोठे झाले असते म्हणले. वडरं सगळ्यात जास्त मेहनत करतात, मग ते का श्रीमंत नाही आहेत? त्यांच्याकडे मॅनेजमेंट नसते. तुमच्याकडे मॅनेजमेंट आहे, तुमच्याकडे कष्ट करायची तयारी आहे, तेव्हा तुम्ही कष्ट करा आणि स्वतःचा व्यवसाय चालू करा. तेव्हापासून माझ्या मनात रुचलं आणि मी स्वतःचा व्यवसाय निवडत निवडत करत करत मनात एक जिद्द ठेवली. मग पण परिस्थिती नसल्यामुळे मी हे करू शकत नव्हतो. मग नोकरी करत करत ना भांडवल कमी पडायचं म्हणून मी पिग्मी चालू केली. मी जवळजवळ 4 वर्षे पिग्मी एजंट म्हणून इथंच काम केलं.
वा,
माझ्या मित्रांनी सगळ्यांनी माझ्यासाठी पिग्मीचे खाते काढले. तर किती हप्ता बसतो तेवढे मला पैसे त्यांनी पिग्मीत भरायचे, कोणी 1000, 2000, 4000 रुपये भरायचे. पिग्मी असं मी 4-5 वर्ष करून त्याच्यातून मला 7-8 हजार रुपये उत्पन्न महिन्याला मिळायचं आणि माझे 7-8 हजार रुपये मालकाकडून पगार मिळायचा. असे 15-20 हजार रुपये मला पगार मिळायला सुरू झाले. तिथून माझ्या मित्राने मला खूप सहकार्य केलं.
मित्रांनी सहकार्य केलं नाही का? कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, बस ईमानदारी चाहिए.
हार नाही. बस.
येळकोट येळकोट जय मल्हार गुरुदेवाच्या आशीर्वादाने या ठिकाणी चांगलं झालं.
जय मल्हार.
आणि चांगलं तेव्हाच होतं जेव्हा आपण चांगले असतो, आपलं मन चांगलं असतं.
बरं.
कारण असं म्हणतात की जिसका मन चंगा उसके दिल में गंगा, नाही का?
दिल नाही. खरं.
अगदी स्वप्नवत वाटणारा हा प्रवास जरी असला तरी सत्य आहे, संघर्ष आहे, सालगडी असणाऱ्या वडिलांची दुवा आहे, आईचा आशीर्वाद आहे आणि सर्व पाहुणे रावळे, त्यांच्यावर प्रेम करणारे मित्र यांचा सपोर्ट आहे.
हो.
आणि या सपोर्टमुळेच खऱ्या अर्थानं सरस्वतीच्या नावाने सुरू केलेला हा उद्योग खऱ्या अर्थानं अगदी आज सक्सेसफुल झालेला आहे, यशस्वी झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. ही यशोगाथा खटिंग साहेबांची तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, पुढच्या यशोगाथेमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
नमस्कार.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.